चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सुरू करूया तुमच्या मॅथ्समधील पहिला चॅप्टर रोमन नंबर्स. तर या चॅप्टरमध्ये आपण रोमन नंबर्स कसे लिहिले जातात हे पाहणार आहोत. तुम्हाला या चॅप्टरमध्ये 1 to 50 पर्यंत रोमन नंबर्स दिलेले आहेत. तिथपर्यंतच रोमन नंबर्स तुम्हाला अभ्यासायचे आहेत. तेवढे नंबर जरी तुम्हाला आले तरी तुम्ही यावरचा जो प्रॉब्लेम सेट 1 दिलेला आहे तो इझिली सॉल्व्ह करू शकता. परंतु आपण 1 to 50च्या ऐवजी तुम्हाला पाचवी स्कॉलरशिपमध्ये मला असं वाटतं की 1000 पर्यंतचे जे काही रोमन नंबर्स आहेत यावर एक्झाम्पल्स विचारले जातात आणि म्हणून आपण 1000 पर्यंत, कमीत कमी 1000 पर्यंत हे रोमन नंबर्स कसे लिहिले जातात याविषयी आज आपण अभ्यास करणार आहोत. तेव्हा आजचा व्हिडिओ फार स्पेशल होणार आहे. हा व्हिडिओ मध्ये स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा, तर हा जो पॉईंट आहे तुमचा, ही कन्सेप्ट तुमची क्लिअर होईल. चला, अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. Let's start now the first chapter, Roman numbers. तर चला, या चॅप्टरमध्ये सुरुवातीला हे नंबर्स अभ्यासण्यापूर्वी काही टर्म्स ज्या आहेत इम्पॉर्टंट असतात. पूर्ण नंबर्स तुम्हाला लक्षात ठेवण्याची किंवा प्रॅक्टिस करण्याची गरज नाही. काही ठराविक टर्म्स जरी तुम्ही लक्षात ठेवल्या तरी तुम्ही हे नंबर्स बाकीचे इझिली तुम्ही राईट करू शकता. तर चला मग ते नंबर्स कोणते आहेत? तर आपण या ठिकाणी सुरुवातीला इंटरनॅशनल नंबर्स घेऊया. 1, 2, 3, 4, 5. आता मी इंटरनॅशनल नंबर्स घेतले या ठिकाणी 1, 2, 3, 4, 5 यांना इंटरनॅशनल नंबर्स म्हणतात. यांच्यासाठी रोमन नंबर्स कोणते असतात पहा. 1 साठी ही एक व्हर्टिकल लाईन I म्हणूया आपण याला. नंतर 2 साठी हा डबल I use करा, थोडं वरती आणि खाली, ज्याप्रमाणे आपण आयला अशा छोट्या छोट्या वरती आणि खाली जशा लाईन्स देतो त्याप्रमाणे दोन छोट्या लाईन्स द्या. 3 साठी ट्रिपल I use करा. 4च्या आधी आपण 5 पाहूया. 5 साठी व्ही वापरला जातो. आता 4 साठी इथे तुम्ही म्हणाल की 4 टाइम्स I म्हणजे 4 वेळा आपण आय घेऊया, तर असं नाही चालणार. फक्त 3च वेळा या ठिकाणी कोणती टर्म या ठिकाणी अशा प्रकारे हा नंबर रिपीट होईल. 4 वेळा रिपीट नाही करायचा आहे. रोमन नंबर्समध्ये एवढं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आय आपण रिपीट केला पण 3 टाइम्स ओनली. 4 टाइम्स कोणताही या ठिकाणी डिजिट किंवा हा रोमन नंबर रिपीट नाही करायचा आहे तुम्हाला. तर आता 4 साठी आपण काय लिहिणार आहोत पहा, व्ही.
व्ही, आता पाठीमागे आपण हा 1 लिहिणार आहोत, त्याच्या I V लिहिणार आहोत. लेफ्टला जर आपण हा 1 लिहिला तर तो मायनस होईल आणि राईटला जर लिहिला तर तो प्लस होईल. आणि या व्हीच्या अलीकडे म्हणजे लेफ्टला आपण 1 लिहिला, 5 मायनस 1 4, हा व्ही म्हणजे 5. याप्रमाणे 5 नंबर हे लक्षात ठेवा. आता आपण पुढचा घेणार आहोत 6. इंटरनॅशनल नंबर लिहूया 6, 7, 8, 9 अँड 10. आता पहा 6 साठी मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलं की बॅकला जर पाठीमागे जर आपण आय लिहिला तर मायनस होईल. आता आपण पुढे लिहिणार आहोत 6 साठी. पुन्हा 6 साठी आपण यूज करतोय V, 5 plus I, 5 plus 1 6, पुन्हा व्ही 5, पुन्हा डबल I घ्या, 5 प्लस 2 7, पुन्हा V 5 plus triple I, 5 plus triple I 8. आता मी तुम्हाला सांगितलं की 4 टाइम्स I repeat नाही करायचं आहे तुम्हाला. 9च्या आधी आपण आता 10 विषयी विचार करूया. 10 साठी यूज केला जातो एक्स, मग 9 साठी होईल X 10 minus 1, 1 means I, so 10 minus 1 9. तर या 10 ज्या काही टर्म्स आहेत किंवा हे जे काही 10 नंबर्स आहेत रोमन नंबर्स, हे फार इम्पॉर्टंट आहेत. एवढे जर तुम्हाला आले तर तुम्ही 50 पर्यंत किंवा 100 पर्यंत अगदी इझिली लिहू शकता. अजूनही काही टर्म्स आहेत, थोडे आहेत, ते मी तुम्हाला आता सांगतो. हे 10 पर्यंत नंबर्स लिहिल्याच्या नंतर तुम्हाला पुढे लक्षात ठेवायचं आहे, 10साठी आपण यूज करतोय एक्स, 20साठी तुम्हाला यूज करायचा आहे डबल एक्स, 10 प्लस 10 20. 30साठी तुम्ही यूज करणार आहात ट्रिपल एक्स, 10 10 10 30, नंतर 40 आणि नंतर 50. अगोदर आपण 50चा विचार करूया, नंतर 40 घेऊया. 50साठी आपण यूज करणार आहोत एल, एल मीन्स 50. मग 40 आपण कसा लिहिणार आहोत, तर मी तुम्हाला सांगितलं की बॅकला जर नंबर लिहिला तर तो मायनस होतो. 50 लिहिला मी, 50 पासून आपण 40 तयार करणार आहोत. 50 minus 10 that's equal to 40. 10 means X, so XL. आपण पहा मोठी माणसं शर्ट सुद्धा एक्सेलचा घेतात, पहा एक्सेल म्हणजे 40 साईज असते, असा एक्सेल नंबर आहे, एक्सेल is 40. म्हणजे तुम्हाला आता पहा 10 साठी आपण एक्स घेतो, 20 साठी डबल एक्स घेतो, 30 साठी ट्रिपल एक्स. आता 50 पर्यंतच्या टर्म्स माहीत झाल्यात. आता तुम्ही 50 पर्यंतचे नंबर्स अगदी इझिली लिहू शकता. आता यातला कोणती पण एक सिरीज घ्या. आता आपण 10 पर्यंत कंप्लीट केलंय. आता 11च्या पुढे पहा, 11च्या पुढे आपण आता कसं लिहिणार आहोत पहा, 11, 12, 13, 14, 15. नंतर आपण पुढे घेऊया 16, 17, 18, 19 अँड 20. आता 11 साठी तुम्हाला यूज करायचा एक्स, हे लक्षात घ्या.
सगळ्या ठिकाणी जरी तुम्ही अगोदर एक्स ठेवून दिला तरी नंबर आपोआप तयार होणार आहे. या एक्सचा यूज करायचा आहे. आणि 20 साठी मी तुम्हाला सांगितले डबल एक्स, फक्त इथे नंबर चेंज होणार आहे. बाकी इथपर्यंत 19 पर्यंत तुम्हाला आता एक काम करायचंय, हे 1 to 9 जे नंबर आहेत ना, 1 to 9 number हे आहेत तसे या ठिकाणी तुम्हाला प्लेस करायचे, ठेवून द्या. तुम्हाला 20 पर्यंतचे नंबर्स अगदी इझिली मिळून जाणार आहेत. पहा 10, हे पहा 1 घ्या, 10 प्लस 1 11, 10 प्लस 2 12, हा पुढचा 2, नंतर हा पुढचा 3 इथे मांडा, 10 प्लस 3 13, हा जो पुढचा 4 आहे हे 10च्या पुढे मांडा, 10 प्लस 4 14, 10 4, 10 3, 10 2, 10 1. आफ्टर that 15, यासाठी आपण व्ही वापरणार आहोत. पहा 10 प्लस 5, 10 प्लस 5 15, हा पुढचा 6 आहे. पहा 10 प्लस 6, 10 प्लस 6 16, हा 7 इथे ठेवून द्या 10 वर फक्त, हा 7, हा 10, 17, 8 पुन्हा जो आहे व्ही ट्रिपल I, पुन्हा आपण 18च्या पुढे लिहिणार होतो एक्स आणि नंतर व्ही ट्रिपल I तुम्हाला घ्यायचा आहे. हा 10 आणि हा 8, 10 प्लस 8 18. आणि 19 साठी आपण पहा I x use करतोय, पहा 10 आणि पुढे I X, 10 plus 9, 10 plus 9 19 I X. म्हणजे तुम्हाला इथून पुढे नेहमी लक्षात ठेवायचं आहे की हे जे 9 पर्यंतचे नंबर्स आहेत ना, हे आता प्रत्येक सिरीजमध्ये येणार आहेत. जसे आपण 11ची सिरीज घेतली, हे जे 1 to 9 number आहेत ना, हे प्रत्येक या सिरीजमध्ये येणार आहेत. फक्त त्याच्या जो बॅकला हा जो नंबर आहे ना, जसा आपण आता एक्स यूज केला, आता 21ची जी काय आपण सिरीज घेणार आहोत त्याच्यासाठी आपण 20 डबल एक्स यूज करणार आहोत. डबल एक्सवर पुन्हा 1 to 9 number ठेवून द्या, पुढची सिरीज तयार होईल. आता तुम्हाला 11 to 20 numbers लक्षात आली. आता आपण पुढचे घेऊया. आता 21ची सिरीज पाहूया. 21, 20साठी आपण यूज करतोय डबल एक्स. पहा सगळ्या ठिकाणी डबल एक्स ठेवून द्या, double X, double X, double X, 20 20 20 20 20 20 20. 30ला मात्र चेंज होईल, ट्रिपल एक्स येईल. 9 पर्यंत तुम्हाला आता हे 1 to 9 number repeat करायचे. पहा 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28.
29 झाले. 29 पर्यंतचे नंबर तयार झाले. आणि 30साठी आपण यूज करतोय ट्रिपल एक्स. ट्रिपल एक्स एकदम इझी आहे. याप्रमाणे तुम्हाला पुढे जायचंय. चला, आपण आता पुढे यूज करतोय 31ची सिरीज. हे लक्षात आलं असेल. चला, मी क्लिअर करतो पुन्हा. 30साठी आपण यूज करतोय 3साठी. 3 means 30, 30 means triple X, triple X, 30, 30, 30, 30, 30, 30, 30, 30, 30 and here is 40. For 40 XL use, XL, 40 साठी XL. आता 9 पर्यंत तुम्हाला हे 1 टू 9 नंबर जे आहेत रोमन नंबर ते यूज करायचे. पहा, 31, हा आपल्याकडे 30 आहे. 31, 32, 33, 30, हा 4, 35, 36, 37, 38 V triple I, 39 IX, it is 40. लक्षात आलं असेल, मला नाही वाटत काही अवघड आहे. चला, आता आपली एक सिरीज राहिली 50. चला, आता एक क्लिअर करतो मी. आता 40साठी आपण यूज करतो XL, XL 40, 40, 40, 40, 40, 40, 40, 40 and 40. आता 1 to 9 number 41, 42, 43, 44 IV, 45 V, 46 VI, 47 V double I, 48 V triple I, 49, 49 IX, and it is 50.